नमस्कार, आता आपण पाहणार 24 जानेवारी शुक्रवारच्या शेतकऱ्यांसाठी मुख्य ठळक बातम्या. युरोप अमेरिकेमधील कापड निर्यात ठप्प, आखाती देशातील स्थिरतेचा परिणाम. आरा द्राक्षाला बाजारात प्रति किलो 260 रुपये दर. आंध्र प्रदेशात केळी निर्यातीची आवक वाढली, खानदेशात आवक फेब्रुवारी अखेर सुरू होणार. उत्तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा थंडी वाढली. अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाला 90 कोटी रुपयांचा निधी वितरित. बेदाणा हंगामाला सुरुवात, फेब्रुवारीपासून गती येणार. नगरला टॉमॅटो बटाट्याची आवक वाढली, टॉमॅटोला 500 रुपये ते 1000 रुपये प्रति क्विंटल दर. राज्यात कडाक्याच्या थंडीमुळे द्राक्ष बागा वाचविण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग. नाशिकमध्ये हिरव्या मिरचीची आवक वाढली, दरामध्ये सुधारणा. कळमना बाजारात तुरीला 8000 ते रुपये 10,000 प्रति क्विंटल दर. हिवाळ्यातील पीक नुकसान भरपाईची रक्कम पावसाळ्यात मिळणार का साहेब, शेतकऱ्यांचा सवाल.